ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मोटरसायकलस्वाराला वाचवण्याच्या नादात टेम्पो उलटली. हेरवाड येथे अपघातात एक जण जखमी. टेम्पो समोर आलेल्या मोटरसायकलस्वाराला वाचवण्याच्या नादात हेरवाड येथील आर बी पेट्रोलियम समोर अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो उलटून चालक जखमी झाल्याची घटना सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान टेम्पो चालकाने प्रसंगावधान राखल्याने जीवितहानी टळली.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कुरुंदवाडहून बोरगावच्या दिशेने अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो जात होता. हेरवाड येथील आरबी पेट्रोलियम समोर टेम्पो आल्यानंतर अचानक लगत असलेल्या मोटरसायकल स्वाराने पेट्रोल पंपाकडे वळण घेतलं. अचानक समोर मोटरसायकल स्वार आल्याने टेम्पो चालकाने ब्रेक दाबून टेम्पो विरुद्ध दिशेला वळवल्याने सदरचा टेम्पो जागीच उलटला. त्यामुळे या अपघातात टेम्पो चालक जखमी झाला. परिसरातील नागरिकांनी त्याला टेम्पोमधून बाहेर काढून येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. दरम्यान या अपघातात टेम्पोचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.